नमस्कार मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांचे साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. चला आता वेळ न घालवता मी माझी गोष्ट चालू करतो आहे. तर मित्रांनो, माझे वय तेव्हा 24 होते, आज माझे वय 27 आहे. मी जेव्हा कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा माझा एक शेखर नावाचा मुलगा चांगला मित्र झाला होता. आम्ही आता एकदम चांगले मित्र बनलो होतो आणि आम्ही आता एकमेकाला आमच्या सर्व गोष्टी शेअर करत होतो. त्याने मला सांगितले की त्याची एक गर्लफ्रेंड आहे. त्याने मला तिची माहिती दिली होती. मी तिचा फोटो पण पाहिला होता आणि खरेच ती एकदम सुंदर होती. मी आता कधीकधी तिच्याबरोबर फोनवर बोलत होतो. त्यामुळे आता आम्ही पण हळूहळू चांगले मित्र बनलो होतो. ती अभ्यास करायला पुणे कॉलेजमध्ये गेली होती आणि आता आमच्यामध्ये बोलणे एकदम कमी झाले होते. बहुतेक 5 महिन्यानंतर माझ्या पप्पांनी मला काही कामाने पुणेला पाठवले होते. मला तिथे 1 महिनेपेक्षा जास्त वेळ राहावे लागणार होते. पप्पांनी माझ्यासाठी तिथे एक फ्लॅट रेंटवर घेऊन टाकला होता. मला तिथे राहायचे होते. मी पुण्याला गेलो असता आणि पप्पांचे काम करू लागलो होतो. एक दिवस सकाळी एकदम जोरजोराने पाऊस सुरू झाला होता. मग मी माझे काम उरकून माझ्या फ्लॅटवर परत येत होतो आणि मी जेव्हा तिथे सुशीला एकदम पाऊसमध्ये उभी असलेली पाहिली होती. मी तिला पाहून एकदम चकित झालो होतो की ही तीच आहे की काय, आणि मला ती कोण आहे ते ठरवायचे होते. मग मी तिच्याजवळ गेलो होतो आणि हळूच आवाज दिला होता. माझा आवाज ऐकून तिने इकडे तिकडे पाहू लागली होती, पण माझ्याशिवाय तिथे कोणी पण नव्हते. मग तिने माझ्याकडे पाहिले होते आणि म्हणले की जर मी चूक नाही तर तू सुरेश आहेस ना? तिने मला ओळखले होते, कारण की मी तिला फेसबुकवर माझे फोटो दाखवले होते. मी म्हणाले की हो, मी सुरेश आहे. तू सुशील आहेस ना? तिने म्हणाले की हो, मी सुशील आहे, पण तू इथे कसे काय? मी म्हणाले की ते सर्व नंतर, आधी चल कुठेतरी बसून कॉफी घेऊ. मग तिने म्हणाले की नको सुरेश, आज नको, आज मला खूप लेट झाले आहे. मी म्हणालो की अरे कमाल करते आहेस तू, आज आपण इतके दिवस नंतर भेटत आहोत आणि तू मला नाही म्हणत आहेस. जर तुला उशीर होत असेल तर मी तुला मग सोडून देतो. मग माझे बोलणे ऐकून काही वेळ विचार केला होता आणि म्हणाली ती ठीक आहे, इथे जवळ एक खूप चांगली कॉफी शॉप आहे, तिथे जाऊन आपण कॉफी पिऊन आपण बोलू. मग मी तिच्याबरोबर तिथे गेलो होतो आणि तिच्याबरोबर बसून कॉफी पिऊ लागलो होतो.
ती माझ्याबरोबर बसली होती. मग मी तिला शेखरचे विचारले तर तिने मला म्हणले की सुरेश प्लीज तू त्याचे नाव पण घेऊ नकोस. मला त्याचे नाव ऐकून एकदम राग आला होता. मग मी तिला म्हणले की काय झाले, असे काय झाले? मी म्हणाले की तिचे ब्रेकअप शेखरबरोबर 7 महिने आधी झाले होते. तिचे ऐकून मला थोडा झटका लागला होता, कारण की शेखर एकदम ठीक मुलगा होता, पण माहिती नाही की त्याचे सुशीलाबरोबर काय झाले होते. मग मी तिच्याबरोबर खूप बोललो आणि तिने मला सर्व काही सांगितले होते. तिने मला हे पण म्हणाले की शेखर आला की मग तिच्या लाईफमध्ये अजून कोणी पण मुलगा आला नाही आहे. मग काही वेळ नंतर ती भावूक झाली होती आणि ती माझ्या खांद्यावर तिचे डोके ठेवून रडू लागली होती. मग मी तिला दिलासा दिला होता आणि मग मी तिला शांत केले होते. मग तिने पाहिले की 9 वाजले होते आणि आता खूप उशीर झाला आहे. आता सुशीलाला तिच्या हॉस्टेलमध्ये पण प्रवेश मिळणार नाही. मी तिला म्हणाले की यार तू काळजी करू नकोस, माझे फ्लॅट तिथे जवळच आहे. जर तुला काही अडचण असेल तर तू माझ्याबरोबर येऊ शकतेस आहेस. मी तिथे एकदम एकटा राहतो आहे.
मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार, सर्वांचं अभिनंदन. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला कमीत कमी 3 दिवस लागले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका डोळ्याने पाहून 3-3 दिवस लागतात एका व्हिडिओला बनवायला. तर मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत एकदा तुमचं सर्वांचं अभिनंदन पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thanks for watching. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.